विधानसभा निवडणूक आणि अमरावती जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळाल्यानंतर चंद्रशेखर बावनकुळे पहिल्यांदाच अमरावती शहरात आले होते. यावेळी बावनकुळेंचं जंगी स्वागत करण्यात आलं. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या नेतृत्वात विधानसभा निवडणुकीत भाजपनं दैदिप्यमान यश संपादन केलं. त्यानंतर त्यांचं पहिल्यांदाच अमरावतीत आगमन झालं. त्यांच्या कार्याचा गौरव करण्याकरता भाजपच्या वतीनं त्यांचा भव्य सत्कार करण्यात आला. तर बावनकुळेंच्या कुशल नेतृत्वामुळेच राज्यात भाजपनं नेत्रदीपक यश संपादन केलं. पुढील निवडणुकांमध्येही भाजपचाच विजय होईल असं मत भाजपा शहराध्यक्ष प्रवीण पोटे यांनी व्यक्त केलं. तर प्रवीण पोटे पाटील यांच्या जनसंपर्क कार्यालयात भव्य स्वागत सोहळा पार पडला. यावेळी फटाक्यांची आतिषबाजी आणि फुलांची उधळण करत त्यांचं जंगी स्वागत करण्यात आलं. तर अमरावतीचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांशी संवाद साधला. तर नागपूरच्या धर्तीवर अमरावती शहराचा विकास तसंच सर्व शासकीय योजना आपण या ठिकाणी राबवणार आहोत, त्यामुळे काळजी करण्याचं कारण नाही. परंतु आपण सत्तेत असल्यामुळं आपल्या जबाबदाऱ्या अधिक वाढल्या आहे. तुम्ही आणि मी असे अमरावती जिल्हा सुंदर बनवण्याचा प्रयत्न करू, असं बावनकुळे म्हणाले. तर अमरावती शहरात मी महिन्यातून 4 वेळा येणार असल्याचंही बावनकुळेंनी सांगितलं.
भागातला ज्या जिल्ह्यात तुम्हाला पालकमंत्री म्हणून नेमला त्या जिल्ह्याच्या प्रत्येक व्यक्तीचं रक्षण करणे, तुमच्या जीवाचं रक्षण करणे, तुमच्या मालमत्तेचं रक्षण करणे, सरकार म्हणून केंद्र सरकार राज्य सरकारच्या सर्व योजना आपल्या अमरावतीकरांच्या जे जे लाभार्थी आहेत त्यांना पोहोचवणे, DPCचा साईज वाढवणे, DPCच्या माध्यमातून जे जे रस्ते आहेत रस्ते, पाणी, वीज या 69 सुविधा समाजाला मिळवून देणे, अशा सर्व बाबीची जबाबदारी पालकमंत्र्यांची असतं. मी तुम्हाला एवढंच आश्वस्त करतो, ज्या पद्धतीने नागपूरला आपण विकासाच्या विषयावर अनेक कामं पुढे नेले आहे, नागपूरच्याच धर्तीवर देवेंद्रजी अर्थात नितीनजी त्या ठिकाणी आहे, पण nagpur ग्रामीणमध्ये ज्या पद्धतीने आपण पालकमंत्री म्हणून मी 14 ते 19 जो माझा पूर्वानुभव आहे त्या पूर्वानुभवाच्या आधारावर अमरावतीमध्ये जर मला आता देवेंद्रजींनी दिला आहे तर आपल्याला काळजी नको, मी ती काळजी पूर्ण करेल. आणि तुम्हा सर्वांना जे जे काही माझ्या अधिकारात आहे, जे जे माझ्या काही अधिकार क्षेत्रात आहे, जे माझ्या सैनिक जे जे विषय होऊ शकतात ते सर्व विषय सोडवण्याचा मी निश्चित प्रयत्न करेल. कुणीही कार्यकर्ता माझ्याकडनं वापस जाणार नाही याची मी काळजी घेईन आणि लवकरच.